नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर इथं मी गेले होते बाहेर. तर बाहेर म्हणजे swarajला स्कूलमध्ये सोडायला. तर swarajला स्कूलमध्ये सोडून आले आणि येथे म्हणलं चला भाजी घेऊया, कारण ना भाजी घरी काहीच नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं भाजी घेण्यासाठी आले होते इथं. तर कसं ना भाजीच्या ठिकाणी गेलं तरी हाच प्रश्न पडतो की भाजीला काय घ्यायचं. तर प्रत्येक जणीचा हाच म्हणजे डोक्यात विचार असतो. भाजीला बरेच ऑप्शन असतात तिथे गेल्यानंतर, पण तरीही असं विचार येतो की भाजीला काय घ्यायचं, भाजीला काय घ्यायचं. तर आता विचार करते आता काय घ्यावं काय घ्यावं, बघते मी भाज्या, कारण गर्दी पण होती. तर फायनली भाजीला घेतलं मी, म्हणजे सगळंच घेतलं होतं, टमॅटो वगैरे सगळे संपले होते घरचे, मग सगळीच भाजी घेऊन आले.
तर मी रोडवरून आले, कारण ना सामान ते घ्यायचं होतं तुळशीच्या लग्नाचं. मग ते घेऊन आल्यानंतर तर म्हणलं चला आता चकली बनवूया, कारण कसं ना दीपावलीतलं पीठ राहिलं होतं, म्हणजे अर्धच केलं होतं, अर्ध्या पिठाच्या चकल्या आणि अर्धं तसं ठेवलं होतं. म्हणलं आता चला, कारण चकल्या मी केल्या होत्या, सगळ्या गावाकडे नेल्या होत्या, म्हणलं आता करू. कसं ना दिवाळी झाल्यानंतरच खायला सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे म्हणलं चला आज चकल्या बनवून घेऊया. तर थोडंसंच पीठ आहे तर पटकन होऊन जात्या. तर इथे हे आमचं छोटंसं असं हेल्प करते, मला मदत करते. इथं असा डब्यावर उभा राहते, तर इथे पिठाचे डब्बे आहेत ना, त्याच्यावर उभा राहते. आणि असं मी स्वयंपाक करताना इथंच उभा राहत होतो. हाय हाय हॅलो हॅलो कर, असं कर, हॅलो कर, हां इकडे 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 हॅलो कर कर. तर तो ना इथं असाच उभा राहतो डब्यावरती, खाली डब्बा असतो. आणि मी स्वयंपाक करायला त्याला काय काय करायला काय नाही हे बघायचं असतं. तर आता इथं ना मी पटकन असं चकल्या करून घेते. तर त्याला ना शेवगा पाहिजे. काय घ्यायचंय? लागतंय ते, लागतंय विराज. तर आता ना तो करूच देत नाही चकल्या. तर आता असंच मी आता त्याच्यात घातलं, मी फिरवायले ना, मग त्याला पण लागतं. त्याच्यामुळं ना आता हा टाइमपास सुरू राहतो, थोडा टाइमपास करावा लागतो त्याच्यासोबत. नंतर मग त्याला थोडंसं काहीतरी खेळायला द्यायचं आणि मग इकडं मग माझं माझं सुरू राहतं. मुलं तर कशा शिकणार, आपल्यापासूनच शिकणार ना. ते काय त्यांना त्याच्यामध्ये आतमध्ये, हां हे आतमध्ये असं घालायचं आणि चकल्या बनवायच्या. काय करायचं विराज, काय करायचंय, काय करायचंय, हां काय करायचंय?
दे आता मला, मला मला करू दे ना, मी चकल्या करते, मी करते ना. मम्मी करते ना, मम्मी करते, मम्मी करते, मम्मी मम्मी. तर त्याचं आता असंच सुरू राहतं.
तर ना तो चकल्याच करू देत नव्हता विराज, त्याच्यामुळे मग त्याला मी काय केलं, झोपवलं आणि नंतर मग ह्या अशा प्रकारे चकल्या केल्या. तर खूप छान अशा खुसखुशीत चकल्या झाल्या होत्या, कलर पण एकदम छान आला होता. तर कसं ना चकल्या तळण्याची पण एक म्हणजे ट्रिक आहे. तर चकल्या वगैरे पूर्ण अशा करून घेतल्या मी नंतर आणि संध्याकाळची वेळ झाली. संध्याकाळी तर 6-7 वाजले होते. म्हणलं आता स्वयंपाकाच्या तयारीला लागूया. तर दुपारी मी भाजीला गेले होते तेव्हा पालक घेऊन आले होते. आता तर मी पालकाची भाजी बनवणार आहे संध्याकाळी. तर बरेच दिवस झालं मी पालकाची भाजीच बनवली नव्हती, म्हणलं आज बनवूया. तर पालक धुवून म्हणजे निवडून धुवून घेतला आणि नंतर कट केला. तर अर्धी जुडी ठेवली आणि अर्ध्या जुडीत, कारण संध्याकाळी जास्त काही भाजी लागत नाही त्याच्यामुळे दोघांसाठीच तर अर्ध्या जुडीचीच भाजी केली मी ही. तर त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि हिरवी मिरची टाकून घेतली. तर हिरवी मिरचीने मी 2-3च टाकल्या, कारण हे गावाकडून आणलेल्या मिरच्या होत्या आणि खूप जास्त अशा तिखट होत्या, त्याच्यामुळं पाणी टाकलं आणि नंतर चवीपुरतं म्हणजे मीठ टाकलं आणि उकळायला ठेवलं. कारण भाजी चांगली मीठ टाकून घेतलं ना म्हणजे मिठाची चव जरा उतरते भाजीमध्ये, त्याच्यामुळे. आता एकीकडे भाजी शिजायला टाकली, म्हणलं चला आता दुसरीकडे भात शिजायला टाकूया. भाजी शिजते तोपर्यंत इकडे भात पण शिजून जाईल. आणि हा इंद्रायणी तांदूळ आहे, तर मुलांसाठी हा चिकट चिकट म्हणून इंद्रायणीच तांदूळ वापरते. आणि आम्हाला सगळ्यांनाच इंद्रायणी तांदळाचा भात आवडतो. आणि सकाळ सकाळी हे दुपारी केलेला भात होता, भात डाळ भात होता, तर तो काय आहे त्याच्यामुळे मी थोडासाच भात आता संध्याकाळी करणार आहे. तिकडं छोट्या पातेल्यातच पाणी ठेवलं आणि म्हणलं कुकर थोड्यासाठी कुकर कुठं लावत बसणार, आणि पातेल्यात असा पण भात छान शिजतो आणि चिकट होतो इंद्रायणी तांदूळ. तूप भात साखर छान लागतो मुलांना काय आपल्याला पण छान लागतो खायला. तर इथं भात शिजायला टाकते, तोपर्यंत म्हणलं भाजी शिजून जाईल आणि आपलं दुसरं काम लसूण वगैरे सोलता येईल. आता इकडं भाजीनं बऱ्यापैकी शिजत आली होती आणि शिजली ही. तर अशा प्रकारे त्या भाजी तिकडं भात शिजते तोपर्यंत आता इकडं भाजी पण शिजली. आता मी भाजीला फोडणी देते. तर कसं पालकाची भाजी करण्याची पद्धत बऱ्याच जणांची वेगवेगळी राहते. तर आता मी जसं आमच्या गावी, माझ्या माहेरी, माझ्या सासरी जसं बघते ना तशी अशीच पद्धत आहे, त्याच्यामुळे मी अशी आणि खूप छान लागते ही. तर बेसन पीठ टाकायचं त्यामध्ये आणि बेसन पीठ जास्त टाकायचं नाही, 1 चमचाच बेसन पीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं त्या भाजीमध्ये. आणि पाणी मी दुसरं टाकलेलं नाही अगोदर, म्हणजे आपण शिजायला पाणी टाकलं होतं तेवढंच पाणी. आणि ह्यामध्येच ना मी हळद टाकली आणि लाल तिखट टाकून दोन्ही मिक्स करून घेतलं आणि वरून थोडंसं नॉर्मल गरम पाणी केलं. आणि गरम पाणी आपल्याला जेवढी भाजी पाहिजे घट्ट किंवा थोडीशी नाही का पातळ, तर त्याप्रमाणे मी पाणी टाकून घेतलं. जास्त पातळही पालकाची भाजी छान लागत नाही, नॉर्मलच. तर गरम केलं आणि नंतर त्यामध्ये पाणी मी टाकून घेतलं. तर आता इकडं फोडणीची तयारी करून घेते. तर इथे लसूण घेतला, आता लसूण वाटून घेते. तर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं, कारण कसं ना आता 7 वाजले होते, तर 8 वाजेपर्यंत म्हणलं चला कसाही स्वयंपाक होईल, कारण विराज swaraj viraj खेळत होते तोपर्यंत म्हणलं स्वयंपाक करता येईल. तर आणि कसं ना थंडी पण जास्त म्हणजे वाजते आता, आणि त्याच्यामुळे मग मी दरवाजाच काढत नाही, दरवाजा लावून ठेवते. मग आतमध्ये दोघंजण आपलं खेळत बसतात, मग त्यांना बघत बघत इकडं माझा स्वयंपाक पण होऊन जातो. तर तेल तापलं, जिरे मोहरी टाकलं, जिरे मोहरी टाकल्यानंतर हे लसूण टाकलं. तर कोणी म्हणेल आता लसूण जास्त झाला, पण नाही, लसूण थोडासाच आहे, पण ते छान चव लागते लसणाची, त्याच्यामुळं तर लसूणी पालकही म्हणायला काही हरकत नाही आता. तर हे लसूण मस्तपैकी असा हा लालसर झाला आहे. आता त्यामध्ये मी टाकून घेते आपले हा पालक शिजलेला, त्यामध्येच मी हळद आणि लाल तिखट टाकून घेतलं होतं, तर ते टाकून घेते. आणि नंतर वरून थोडंसं चवीपुरतं मीठ, म्हणजे अगोदरच मी टाकलं होतं मी पालक शिजताना, त्याच्यामुळे आता थोडंसंच टाकायचं, कारण ना खारट होईल, त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकलं. कसं ना भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर त्याला ऑप्शन काहीच नाही, कमी झालं तर वरून घेऊन खाता येतं, त्याच्यामुळं मी भाजीमध्ये मीठ कमीच टाकते. आता इकडं भाजी एक 5-10 मिनटं अजून त्याला शिजवायची, कारण ना त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळं मग थोडंसं अजून एक 5-10 मिनटं आपण त्याला शिजवून घेऊया. तर कलर पण खूप छान असा येतो भाजीला. मला तर पालकाची भाजी अशा पद्धतीने तर खूपच आवडते छान. तर कोणी कोणी भजे बनवतात, पालक पराठे बनवतात, म्हणजे बरेच पालकाचे पण पदार्थ आहेत. तर मी शक्यतो तर भाजीच बनवते, कारण मला अशा पद्धतीने भाजी खूप आवडते.
तर असा एक गोंधळ झाला की पालकाच्या भाजीसोबत भाकरी खायची होती मला, तर ज्वारीचं दळणच संपलं होतं, कारण आज दळण केलं होतं, घेऊन जायचं होतं दळायला, पण काय झालं काय माहिती, आज लाईटच नव्हती. त्याच्यामुळे म्हणलं चला ठीक आहे. तर इथं ना मी चपात्या करणार आहे, तर करून घेतल्या मी चपात्या सगळ्या. तर अशा पद्धतीनं आज संध्याकाळचं जेवण आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना. Bye bye, take care.